खंडेश्वरच्या या मंदिरावरचा कळसावरील भाग पाण्यात टाकल्यावर तरंगतो. मंडळी, चला जाणून घेऊया या मंदिराचा अनोखं रहस्य.
आज आपण आलो आहे नांदगाव खंडेश्वरच्या एका खतरनाक मंदिरामध्ये. या मंदिराचं मंदिरात खूपसे रहस्य आहे आणि या मंदिरातला एक गोटा आहे भला मोठा दोन किलोचा, जो पाण्यावरती तरंगते. आणि विशेष म्हणजे असं म्हणण्याचा म्हणण्यात येते की सहा महिन्याच्या एका रात्रीमध्ये इथे मंदिराच्या बांधत होता, त्या मंदिराची चाबी इथे अजूनही या मंदिरामध्ये अटकून आहे म्हणते. ती चाबी पण मी तुम्हाला दाखवतो. खूप रहस्यमय मंदिर आहे. या मंदिराबद्दलचे खूपशा कथा ऐकलेल्या आहे. तर चॅनलमध्ये बनत राहा, खूप जबरदस्त आहे. आणि चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केला तर आता सबस्क्राईब करा, खूप सही आहे. अ, आता फिरायला चालू आहे. अ, म्हणजे आता यांचं म्हणणं आहे की ब्लॉग तर काढत राहशील, पण आता जे वेळ छान भेटला आहे आणि पाऊस वगैरे येणार आहे, खूप शांत वातावरण आहे, मंदिरात शांत परिसर आहे. तर याचं म्हणणं आहे की फिरून घ्या. आपल्यासोबत सोबत सोबत एक, एक दादा आहे अमरावतीचे, जे चांगले ब्लॉग बनवतात. मी तुम्हाला दाखवतो. मस्त वाटत आहे इथे. हे बघा, हे मंदिर आहे ते नांदगावचं, जे आपण कव्हर करायला आलो आहे. खूप मस्त आहे. हे गुलमोहराचं झाड बघा, गुलमोहराचं आहे की ते एक कशाचं वेगळं तरी काहीतरी नाव असते. खूप सही आहे. म्हणजे यार खूप जबरदस्त वाटतंय. म्हणजे तुम्ही जर नांदगाव खंडेश्वरचे असाल किंवा ते अम-, अमरावती जवळचे असाल तर हे यवतमाळ अमरावती रोडवर असलेलं गाव आहे. एकदा नक्की यायला पाहिजे तुम्हाला यार, लय गजब आहे यार. म्हणजे शब्द, शब्द नाही माझ्याकडे. आपल्याला फॅन भेटलाय खाली. हे बघा, तो मुलं आहे खाली हात दाखवत आहे. हाय बेटा, हे बघा बघा हात दाखवला त्याने. आपला फॅन भेटलाय तो. हा दादा आहे, खूप गाजलेला आहे अमरावतीमध्ये, खूप चांगला आहे. बघा, अजून काय म्हणायचं आहे फॅन्सला, तुझ्या फॉलोअर्सला? आपको कुछ बोलना है?
गाइस आप लोग गाइस आप लोग इस वीडियो को वन मिलियन सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो जल्दी से वन मिलियन। गाइस आपके लिए तो बहुत छोटी सी बात है, कर दो गाइस, प्लीज कर दो।
बहुत छोटी सी बात है बरं, करून द्या तुम्ही. बघा, इथचा मंदिर तर मी दाखवतोच, पण त्याच्या आधी थोडंसं नेचरची वाईज बघा. खूप मस्त वाटतं इथं आल्यावरती, एक नंबर वाटत आहे. म्हणजे माहोल असा बनला आहे आता, आता आता ऊन चिल्ल्यासारखे होत आहे, पण माहोल पण सही वाटत आहे. बघा, खूप सही वाटत आहे. याचे मस्त येडा साडी सुचलं आहे, खूप मस्त वाटत आहे. अशा प्रकारचं काही आहे मस्त. हे गुलमोहरचं झाड आहे, मस्त वाटत आहे. फोटोशूट करायचं असेल तर बेस्ट पॉईंट आहे तुमच्यासाठी. आता यांनी एक ते प्रयत्न केला झाडाचे पानं प-, काढता का. बघा, मंदिराचा तो कळसावरचा जो भाग दिसत आहे तो काही वर्षापूर्वी तरी ख-, खचला होता म्हणते. आता त्याच कळसावरचा भाग पाण्यावर तरंगते असं काहीतरी म्हणणं आहे. आपण, आपण आता बघू त्यानंतर सुद्धा.
तर अशा प्रकारचं काही इथे पण एक मंदिर आहे. इथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आहे. वरती मंदिराचा कळसाचा भाग दिसत आहे, खूप छान आहे. आता बघा अशा प्रकारचं मंदिर आहे. साडेसातशे वर्ष जुनं मंदिर आहे हे. खूप रहस्य आहे या, या मंदिरामध्ये. अ, या मंदिराचे दोन महत्वाचे रहस्य म्हणजे या मंदिराचा कळसावरीलचा काही भाग होता, तो भाग खचला होता आणि तो भाग जेव्हा जेव्हा लोकांनी टेस्ट केला तेव्हा त्याच्यामध्ये असं दिसून आलं की तो भाग भाग पाण्यावरती तरंगते. हे या गोष्टीची पहिली खास पहिली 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 विशेषता. दुसरी विशेषता म्हणजे या मंदिरामध्ये एक शिलालेख पण आहे, ज्या ज्या ज्यावरती ते रिसर्च केल्यावरती माहीत पडत आहे की हे मंदिर साडेसातशे वर्ष पुरातन आहे. आणि त- या विशेष म्हणजे की या मंदिरासाठी जो काळा पाषाणाचा दगड यूज केला गेला आहे तो दगड या दूर दूरपर्यंत या भागात कुठे मिळत नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे म्हणजे गोष्ट म्हणजे अ, काही वर्षापूर्वी या मंदिराचा जो जो भाग होता तो खसला होता, कळसावरील भाग. त्या तो कळसावरील जो भाग जो खसला, जो आपण त्या दगडाचा दोन किलोमीटरची वीट आहे ते आपण पाहायला जाणार आहे. आता ती वीट जर आपण पाण्यावर टाकली तर ती दोन किलो किलोची भले मोठी वीट पाण्यावर तरंगते. आता हे आता हे अद्भुत चमत्कार आहे की रस्ता ते आपण चॅनलमध्ये पाहणार आहे. तुम्ही बन- तुम्ही चॅनलला बनत राहा, चॅनल सबस्क्राईब करा. तर चला आता आपण पहिले आतमध्ये जाऊ. परत मंदिर आहे हे इथे आहे, ते शिलालेख आहे इकडे. पियुष भाई, तुमचं काय म्हणणं आहे?
माझं म्हणणं हे आहे, सगळ्या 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 अमरावतीकरांनी इथे येऊन या मंदिराला दर्शन द्यावे.
अच्छा, आणि इथे शिलालेख आहे इकडे, तर य- याच्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं? काय वाटते तुला या शिलालेखाबद्दल?
शिलालेख तसं तर पाहिलं तर भाषा जी आहे ही प्राचीन आहे, तर ती तर आपल्याला करायची नाही काहीच भाषा. तर हे कळून येते का बा याच्या या शिलालेखावरून हे कळून येते या मंदिराचा इतिहास येथे सगळं काही आहे या शिलालेखवरून कळून येते. तर तुम्ही इथे बघू शकता अद्भुत.
अ, त- त- तर बघा हा मंदिराचा शिलालेख आहे. हे मंदिर साडेसातशे वर्षापूर्वीच आहे. या मंदिराची नोंद इ- इथे केली आहे म्हणते. आणि असं सुद्धा म्हटलं जाते की मंदिर हे मंदिर जो राक्षसाने बांधलं. आता आता कसं क- पडते की जुन्या काळातले जे लोक होते ते ते खूप अ, बनवायचे, ते कोणते लोक बनवायला नसायचे, काम करायचे. आता ते लोक थोडेसे नॉर्मल माणसापेक्षा थोडे हट्टेकट्टे अ- असायचे. तर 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 काय केलं की लोकांनी त्याला राक्षसाची पदवी दिली आहे. असं असं म्हणजे असं समजलं तर बरोबर होईल, का- बरोबर होईल. आणि कसं आहे की आता या मंदिरामध्ये शिलालेख आहे हे फार कमी जणांना माहिती आहे. आणि इतकं ऐतिहासिक पुरा इतकं ऐतिहासिक मंदिर आहे हे, या मंदिराचा इतिहास फार कमी जणांना माहिती आहे. मी सर्वांपर्यंत हा इतिहास पोहोचण्याचा प्रयत्न प्रयत्न करताय. म्हणजे या मंदिराचा हा कळसाचा भाग पण खूप सही होता. आता शिलालेख आहे, शिलालेख सर्वांनी बघितलं, मी दाखवलाच आहे याच्यामध्ये. म्हणजे खूप जुनं मंदिर आहे आणि मंदिराच्या बाहेरील भागावरती मूर्त्या पण करून आहे, तुम्हाला मी दाखवतो.
अशा प्रकारचं हे सुंदर मंदिर आहे. खूप छान वाटते इथे इथे आल्यावरती. एक एक चाबी आहे रहस्यमय, बघा ही चाबी आहे, तुम्हाला इथे इ- इ- इथे दिसत असेल, याच्यामध्ये चाबी आहे.
भाई ये चाबी कम से कम
आणि विशेष म्हणजे की असं म्हटलं जाते की अ, हे इथे अ, महादेव पार्वती आहे. अ, या भागामध्ये नरसिंह भगवान आहे. असं म्हटलं जाते की अ, इथे हे जे गोमुख तुम्हाला दिसत आहे व्हिडिओमध्ये, हे बघा, हे जे गोमुख दिस हे जे मुख दिसत आहे याच्या आतमध्ये पण एक चाबी आहे म्हणते, दुसरी चाबी त्या महादेवाच्या मंदिराच्या तिकडनी पण आहे म्हणते. मंदिर मंदिर एकूण अ, तीन चाबीवर आहे म्हणते, तीन चाबीवर पूर्ण मंदिर टिकून आहे. अ, या या चाबीचं काय रहस्य आहे, काय म्हणजे कशी चाबी कशी आली इथे, हे याची प्रश्न तुमच्या मनात उठत असेल, याचं उत्तर मी लवकरच देतो. तर आता पहिले आपण मंदिर बघू बाकीचं. चला, अशा प्र- प्रकारचं आहे. इथे आपण शिलालेख पाहिला होता, हे आहे खूप छान प्रकार आहे. इथे मोठं त्रिशूल दिसेल तुम्हाला, खूप छान आहे बघा. मंदिरातील हे काही काही स्थानिक लोक आहेत जिथे सेवाधारी आहे बघा, अशा प्रकारे. त्यातील काही सदस्य लोक आहेत ज्यांनी आपल्याला इथे छान प्रकारे माहिती दिली आणि आपलं मार्गदर्शन सुद्धा केलं आहे. तर त्या दादा धन्यवाद सरांना एकदा. आणि आता आपण आतमध्ये बघू. बघा, हे संपूर्ण दगडाचं आहे. इथे देवाच्या मूर्त्या वगैरे पण सुद्धा करून आहे इथे छान प्रकारे. आणि असं सुद्धा म्हटलं जाते की हे मंदिर ज्यांनी काम बनवलं त्यांचे मुखवटे इथे काढून आहेत असं सुद्धा म्हटलं जाते. आता बघा, आता विशेष म्हणजे की महादेवाच्या समोरच अस-, असलेलं नरसिंह मंदिर हे विशेष महत्व आहे. म्हणजे जवळपास आपल्या पूर्ण विदर्भात अमरावती जिल्ह्यामध्ये एकच मंदिर आहे जिथे नरसिंह भगवानचं समोर मंदिर आहे. तर बघा, अ, अशा प्रकारचं आहे हे संपूर्ण गोट्याचं आहे. बस हे बघा, संपूर्ण गोट्याचं आहे. आता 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 स्थानिक लोकांच्या मनात इथे खूप साऱ्या भावना आहे. हे बघा, पूर्ण गोट्याचं आहे असं म्हटलं जातं. आता ते म्हणतात की ते खूप दाखवलं होतं, इथे कुठेतरी चाबी आहे म्हणते, तर ती चाबीचं रहस्य आपल्याला बघायला लागते. खूप छान आहे, एकदम थंड वाटत आहे इथे. बघा, बघा असं खूप छान वाटत आहे इथे. बघा, हे महादेव पार्वतीची असलेली छानशी देखीव मूर्ती आहे बघा, खूप छान आहे. म्हणजे भारत आहे, म्हणजे एक वेगळंच असं वाटून आला, इतकं थंडगार वाटत आहे, एकदम थंड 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 वाटत आहे. बाहेर चांगली गरमी होऊन आली आहे आणि इथे खूप थंड वाटत आहे मला, आनंदी आहे इथे.
असं आहे. हे बघा, छानशी अशी मूर्ती आहे आणि महाशिवरात्रीच्या दिवशी जी सजावट केला जाते, हे घातलं जाते पूर्ण, अशा प्रकारचं आहे. फक्त इथून येसान तेव्हा थोडं सांभाळून याल, कारण की पायऱ्या छोट्या हे आहे, लगेच लगेच पाय घसरतो. अशा प्रकारचं छानसं मंदिर आहे. आता हा कळस आहे, या कळसावरचा तो वरचा वरचा भाग खसला होता. तुम्ही जर बघाल हा तो भाग खसला होता. आता आता खसलेल्या भागाचा गोटा त्या, त्या, त्या एक आजोबांच्या घरी आहे. आता हे मंदिर कसं वाटलं तुम्हाला एकदा नक्की सांगा. खूप सही आहे, मस्त वाटतंय इथे. बघा, हा कळसाचा भाग आहे. काही बघ ख-, खसला होता म्हणते वरचा वरचा, तो यांनी नंतर नव-, नवीन बांधलाय. हा, कारण की, कारण की इकडनी व्यवस्थित आहे, तिकडे थोडासा भाग खसलेला आहे. तर अशा प्रकारचं छानसं मंदिर आहे. तुम्ही बनत राहा. आता आपण त्या एका महाराजांच्या घरी जाऊ. त्यांचं म्हणणं आहे की यामध्ये जो पाण्यावर तरंगणारा गोटा त्यांच्या घरी आहे. तर मित्रांनो, चॅनलला बनत राहा, फेस्टिवल हॉपर शिवम चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करून घ्या. चॅनल माझं प्रत्येक ठिकाणी आहे. आणि तुम्ही जर ये-, ये-, तुम्ही जर एका मंदिरात आले असेल किंवा आले असेल तर मला इच्छा एकदा अनुभव नक्की शेअर करा. आणि तुम्ही या मंदिराबद्दलची काय माहिती ऐकली आहे तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता भेटू. तुम्ही आपले ना-, नारळ वगैरे पण पडू शकता. अशा प्रकारचं हे असं छानसं मंदिर आहे. तर चला आपण तो पहिले पाण्यावर तरंगणारा तरंगणारा रहस्यमय गोटा बघू. चला बघा, हे अशा प्रकारचं आहे. जो, जो मंदिराचा कोळसा काही भाग घसरला, घस म्हणजे कोसळला होता, त्या तेव्हाचा काही वीट आहे म्हणते पाण्यावरती. तर ही वीट आहे या दाराच्या हाती असलेली ही वीट,
इधर ब्राइटनेस चेक करो इधर।
तर ही वीट आहे. ही वीट पाण्यावरती टाकल्यावरती तरंगते म्हणते. तर आता आपण टाकून बघू. म्हणजे मंदिरावरच्या कळसावरील वर असलेला हा काही भाग होता. तर ही, ते नंतर काही, काही दिवसांनी तो भाग क-, कोसळला गेला होता. आणि ही भा-, भाग, हा भाग ही वीट पाण्यावर टाकल्यावरती तरंगते. महाराजांनी ही वीट खूप जपून ठेवली होती. एक पकड बघ-, बघू बघू शकता तुम्ही, पाण्यावर तरंगणारी वीट म्हणून आहे.
गाइस, खंडेश्वर मंदिर का स्टोन है इसके अंदर
तर आता आपण टाकून बघू. चल पियुष, टाकत आहे तू सोड.
और इस स्टोन को इसमें डालेंगे। छोड़ दो छोड़ दो छोड़ दो।
पटक घुमाओ उसको नीचे पटक.
भाई देखो, अरे भाई ये देखो मैजिक तैर रहा है
हे बघा, पाण्यावर तरंगलाय. आता मी याला, याला पूर्ण खाली सोडलाय आणि हा वर येऊन तरंगलाय.
भाई। इसका वेट बहुत ज्यादा है, फिर भी देखो ये डूब नहीं रहा है भाई, ये वापस आ जा रहा है भाई। राम सेतु की जो स्टोन है वो भी शायद इसी टाइप की होंगी।
बघा तुम्ही,
देखो ये डूबता नहीं है।
बघा आता म्हणजे या वीटचं वजन जवळपास अर्धा, अर्धा एक किलो जी आहे, अर्धा किलोचे ते असेल. म्हणजे मला वाटतं की रामसेतूमध्ये दगड जो यूज होतो तो, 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 तो दगड असाच आहे. विशेष म्हणजे हा दगड तुम्हाला मंदिराच्या जवळपास कुठेच भेट-, भेटणार नाही आहे. म्हणजे हा परिस-, हा दगड या परिसर, परिसरातला तर नाहीच आहे. हे महाराज आहे आपल्यासोबत. महाराजांचं नाव आहे नारायणदास वैष्णव. मोठे मोठे चांग-, चांगले, अ, कीर्तनकार सुद्धा राहिले आहे. महाराजांनी खूप सारे प्रवचन सुद्धा केले आहेत.
तर तुम्ही नांदगावला आल्यावरती नारायणदास वैष्णव जर महाराजांचं नाव सांगाल तर त्यांच्याकडे ही वीट ठेवली आहे. अजून महाराज या विटेबद्दल काही सांग सांगाल माहिती?
मंदिराचा ज्यावेळेस जीर्णोद्धार केला एकोणीसशे जवळपास साठमध्ये, तर त्यावेळेस मंदिराचा वरचा जो भाग होता खंडेश्वर मंदिराचा, फक्त खंडेश्वर म्हणजे तिथं मंदिर तीन आहे.
हा. हा. खंडेश्वर मंदिराचा हा तीन आहे.
एक खंडेश्वराचं मंदिर आहे, एक शिवपार्वतीचं मंदिर आहे आणि एक नरसिंहाचं मंदिर आहे.
हो. हो. हा.
तीन मंदिर आहे. तिन्ही मंदिराचे घोंगट वेगळे वेगळे आहे आणि याला जॉईन करण्यासाठी वर एक असा चबुतरा आहे. तिन्ही मंदिराचे जॉईन केलेले आहे, आहे ना, पाहिलं ना तुम्ही आता, तिन्ही मंदिर जॉईन केलेले आहे. आणि ज्या खंडेश्वराचं जे मंदिर आहे त्याच्यावर एक झाड निघालं होतं. ते झाड पा पडलं पाडलं काही लोकांनी, त्यावेळेस मग तिथं ते मोठं झाड झालं होतं. ते ते झाड पाडल्यानंतर त्याचा जीर्णोद्धार केला. त्यावेळेस जे तिथच्या ज्या विटा निघाल्या त्या विटा तयार केलेल्या विटा आहे मोठ्या मोठ्या, जवळपास ही विटाचा आता एक तुकडा राहिलेला आपल्याला एक किलोच्या जवळपासचा. ही मोठी मोठी म्हणजे पाच पाच दहा दहा फुटाची किलोची अशी वीट होती ती. ती वीट अशी पाण्यावर तर की त्या तिथं पाणी नव्हतं, गावातून इथं पाणी न्यावं लागत होतं. ड्राम बैलबंडीवर ड्राम टाकून पाण्याने नेत होती तिथं आणि तिथं बांधकाम केलं त्यावेळेस. त्यावेळेस तिथं हे पाण्यावर वीट टाकली त्यावेळेस ती तरंगायला लागली. तेव्हापासून असं हे झालं का ही इथली वीट पाण्यावर तरंगते, आमच्या लक्षात आलं. आम्हाला अगोदर माहीतच नव्हतं ना तिथं काय आहे काय नाही. म्हणून ते तेव्हापासून ते आम्ही ते जपून ठेवलं एक तुकडा. बरेचसे लोक ना आले, तुमच्यासारखे लोक येतात, मग याच्यातला तुकडा आम्हाला द्यावा थोडासा, असं करू करू लोकांनी त्याची मोठी जवळपास तीन चार किलोची वीट होती ती, असं तुकडे तुकडे करून लोकांनी ती नेली. आता मी हा एक तुकडा जपून ठेवला. आता तिथं तुम्हाला पाहायला मिळणार नाही की पाण्यावरती वीट आहे बा तरंगणारी म्हणून. तिथं लिहिलेलं आहे की इथली वीट पाण्यावर तरंगते, पण आपण तिथं आता काढू शकत नाही, वर जाऊ शकत नाही तिथं. म्हणून हा तुकडा मी जपून ठेवला होता. कसं आपल्या मुलाबाळांना सगळ्यांना माहीत व्हावं का इथलं मंदिराचं काय वैशिष्ट्य आहे बा. कारण का मंदिराच्या आतमध्ये ज्यावेळेस जातो आपण त्यावेळेस मंदिरात तुम्ही आता आतमध्ये गेले, तुम्हाला अगोदर गेल्यानंतर पहिले एकच मंदिर दिसलं शिव पार्वतीचं.
शिवपार्वती सगळं.
बाकीच्या शिवाच्या मंदिरात या शिवालयात महादेवाची पिंड ज्या ठिकाणी आहे, खंडेश्वराची मूर्ती ज्या ठिकाणी आहे ते मंदिर दिसत नाही, दिसलं नाही तुम्हाला. अगोदर शिव पार्वती दिसले, त्यानंतर तुम्ही उजव्या हाताने ज्यावेळेस इकडून टर्न झाले त्यावेळेस मग तुम्हाला दिसलं का शिव पार्वतीचं मंदिर आहे, ज्याची महादेवाची पिंड आहे ते थोडं खाली जावं लागतं. त्या मंदिराचाही दरवाजा आतमध्ये फार छोटा होता अगोदर इकडं. आता आपण बाहेर गाभाऱ्यात ज्यावेळेस प्रवेश करतो तो दरवाजा मोठा आहे. आणि शिवाच्या मंदिरातून निघाल्यानंतर बाहेर प्रत्यक्ष दर्शनी तुम्हाला नरसिंहाचं मंदिर दिसतं. नरसिंहाचं आणि महादेवाचं मंदिर हे कुठंच आमने सामने नाही आहे. हा मोठा योगायोग आहे तिथला. म्हणजे तिथलं खंडेश्वराचं महात्म्य इतकं आहे तर जो मनाभावापासून तिथली जे पूजा आराधना त्या खंडेश्वराचं करतो, कारण त्याला सोबत नरसिंहाचा पण आशीर्वाद.
नरसिंहाची पण मूर्ती आहे. प्रत्यक्ष तुम्हाला पाहायला अगोदर दर्शनी शिव पार्वतीची मूर्ती दिसेल आहे ना, शिवाच्या मांडीवर पार्वती बसलेली आहे, ती मूर्ती तुम्हाला.
हो हो. आणि आणि आता इतका अद्भुत चमत्कार असलेला चमत्कार असलेला दगड तो तुमच्या या जवळ आहे आणि हा मंदिराचा एक मंदिराचा एक पार्ट आहे. तर याच्याबद्दल तुमचं काय तुमचं काय म्हणणं आहे की जे आमच्यासारखे जे जे आमच्यासारखे जे लोक येतात, जे मंदिरात दर्शन करण्यासाठी येतात, त्यांच्यासाठी काही शिकण्यासारखं असं काही असं आहे की मंदिराच्या वास्तुशास्त्राबद्दल?
आमच्या मंदिराचा जितका अभ्यास करतो म्हटलं तितकं कमी आहे, कारण का आम्ही तिथे त्या ठिकाणी अगदी लहानपणापासून आमच्या आजोबापासून त्या ठिकाणी खंडेश्वराची सेवा आहे. खंडेश्वराला आमचे वडील रोज सकाळी सायंकाळी तिथं जात होते. जवळपास आखरीच्या त्यांचा अंतसमाच्या वेळेस तर जवळपास ते वीस वर्ष एकसारखे मंदिरावर झोपले. रोज घरून डबा घेऊन जायचे, त्या ठिकाणी त्याची सेवा करायची, तिथं झोपायचे. पुजारी म्हणून नव्हते ते, मात्र त्यांची तिथं पुजारी म्हणून त्यांना ठेवलं नव्हतं, मात्र त्यांची अशी श्रद्धा आणि त्यांचा विश्वास असा होता की त्या खंडेश्वराच्याच कृपेनं आपण सगळं पंच्याण्णव शहाण्णव वर्षाचं वय असेपर्यंत ते मंदिरावर गेले. एवढी त्यांची सेवा होती खंडेश्वराची. तेव्हापासून आम्हाला त्याची आवड लागली. मी जातो, आमचा मुलगा रोज त्या सकाळी ध्यानाला तिथं रोज सकाळी ध्यानाचा कार्यक्रम होतो, त्यावेळेस तिथं रोज सकाळी आरती होते आणि सायंकाळची आरती होते. दोन तीन उपक्रम जे आहेत तिथले, सायंकाळची सामुदायिक प्रार्थना होते. त्या ठिकाणी एक ब्रह्मलीन संत आई म्हणून गेले, आई म्हणून होऊन गेले, त्या फार मोठ्या तपस्वी व्यक्ती झाल्या. आमच्या घरी सुद्धा त्यांचाच फोटो तुम्हाला पाहायला मिळेल, संत आईचा. त्यांनी आम्हाला हा या मार्गात अजून जास्त येण्याचा म्हणजे जे येण्याविषयी सांगितलं की इथं जो तर तुमचं जे कल्याण इथं जे होणार आहे, तुमच्या आयुष्याचं सार्थक जे इथं होणार आहे खंडेश्वराच्या मंदिरावर, कारण का इथं खंडेश्वराच्या मंदिरासारखं म्हणजे पावणारं आताच्या याच्यात आपण जे म्हणतो तर त्या पावणारं असं मंदिर दुसरीकडे कुठं तुम्हाला मिळणार नाही. कारण का या खंडे
म्हणजे नवसाला सर्वात लवकर पावणारं खंडेश्वराचं मंदिर.
खंडेश्वराचं मंदिर आहे. कारण आहे का खंडेश्वराच्या मंदिराच्या समोरच आपण दर्शन घेतल्यानंतर जसं आपण उजवीकडून वळतो तसंच तुम्हाला नरसिंहाचं दर्शन होतं. आपोआपच होते. नरसिंहाच्या मंदिरात जायची गरज नाही, आपोआप तुम्हाला नरसिंहाचं दर्शन होते. आणि येता येताच तुम्हाला शिवपार्वतीचं दर्शन होते. त्यामुळे असा तिन्ही तिन्हीचा योग या ठिकाणी या मंदिरात असा साधलेला आहे की हजारो वर्षापूर्वीचं मंदिर आहे. त्या हेमाद्री पंडित राजा त्यामुळं आपण त्या ठिकाणी जो लेख वाचतो हे बा मंदिर साडेसातशे वर्षाच्या अगोदरचं आहे. तर हे आम्ही आमच्या लहानपणापासून आमच्या आजापासूनच तिथं लोलिक लिहिलेलं आहे की मंदिर साडेसातशे वर्षाच्या अगोदरचं आहे. आमचा दोन वर दोनशे वर्षाचा आमच्या आजोबालाच होऊन गेले.
आता मला मंदिरातील आता म्हणजे मंदिरामध्ये मंदिरात काही असे स्थानिक लोक होते, त्यांनी असं सांगितलं की या मंदिरामध्ये तुम्हाला तुम तुम्हाला रहस्यमय चाब्या दिसते म्हणाले, की तीन चाब्या आहे म्हणाले. त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे की तीन चाब्या?
आता याच्याबद्दल तसे काल्पनिक आहे, याच्याविषयी तर आपण त्याचा काही अभ्यास केलेला नाही, का मी त्याच्याविषयी तुम्हाला माहिती सांगू शकतो.
हा हा हा
मात्र असं आहे का ते कदाचित होऊ शकते आताच्या मते एका दगडाला दगड जोडलेले आहे, ते सगळे दगडावर दगड आहे, त्या ठिकाणी काही असं सिमेंटचं प्लॅस्टर वगैरे काही नाही आहे. कदाचित जी लोखंडी सलाख वगैरे संपूर्ण दगडामधून घातलेली असेल, दोन तीन ठिकाणी आपल्याला दिसते. तुम्ही पाहिली का तीन ठिकाणी?
हो, पण मी दोन ठिकाणी पाहिली जवळपास, एकच ठिकाणी दिसली, पण दोन ठिकाणी आहे असे ते म- म्हणाले काही जण मंदिरात स्थानिक लोक.
एकच दिसली. आहे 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 आहे.
आणि मी असं ऐकलं की या मंदिरामध्ये एक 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 आपला भुयारी मार्ग पण आहे म्हणाले की जो जो आपण मंदिरात प्रवेश केला तिथे ते ते मोठ्या नदीच्या मागेच आहे म्हणून म्हणाले. भुयारी मार्ग जो तीन मंदिराला जोडतो.
आता असं आहे की आपण पाहिलेला नाही आहे, लोक ते आख्यायिका आहे त्या ठिकाणी.
हा.
असं असं जे आता जे काय अजून असे आले होते काही लोक, त्यांनी हे पाहिलं. होकायंत्र असते, होकायंत्र कुठेही लागते ना, सगळे कुठेही लागते.
हो.
मंदिरात एक अशी जागा आहे का तिथं होकायंत्र बंद होऊन जाते, तिथं होकायंत्र लागत नाही, अशी एक जागा आहे.
हा. हा.
तुम्ही लागत तर होकायंत्र आणून तिथं पाहू शकता.
हो.
आता हे आमचा मुलगा आहे, त्यांना एक कोणतरी आणलं होतं, त्यांना त्यांना ते सगळं पाहिलेलं आहे.
हा.
आताच यावेळेसच त्याला ते तीन चाब्या आहे असं माहीत पडलं मंदिरात.
हा.
आम्ही आतमध्ये हात घालून वगैरे काही पाहत नाही ना त्यावेळेस.
हो.
आपला भाव आहे म्हणून आपण त्या ठिकाणी हे करतो. त्याचा तेवढा अभ्यास करण्याचा प्रयत्न केला नाही.
हो.
वास्तविक अभ्यास करतो म्हटलं त्याचा खंडेश्वराचा पुरातन अभ्यास, पुरातन तो विभागवाले लोक आले होते या ठिकाणी, पाहून गेले, तरी त्यांना सुद्धा मंदिराचा ठाव ठिकाणा लागला नाही.
हो. हा. हा.
नाही का मंदिर हे कोण्या इसवी सन मध्ये बांधलेलं आहे, काय आहे ते आता या दगडावरून माहीत पडते आपल्याला की हेमाद्र पंडित राजा जो होऊन गेला त्यांनी हे बांधलेलं मंदिर आहे असं आहे.
अच्छा. आणि ते ते आपल्या मंदिराचा जो आपला शिलालेख आहे त्याच्यावरती काय?
हा, त्या शिलालेखावरूनच माहीत पडते ना. हा, त्या शिलालेखावरूनच माहीत पडते आपल्याला मंदिर किती वर्ष जुनं आहे आणि हे कोणी बांधलेलं आहे त्यावेळेस माहीत पडते. तसं माहीत नाही पडत आपल्याला. तसा अभ्यास करतो म्हटलं त्याचा आता बरेचसे तिथे काही लोकांनी त्याच्यावर पुस्तक लिहिलेले आहे. मी वाटलं तुम्हाला ते पुस्तक दाखवतो जर आपल्या घरी असेल तर, त्याच्यावर त्या पुस्तकावरून लिहिलेलं आहे.
गुरुजी, आपका परिचय?
मेरा नाम नारायणदास गोविंददास वैष्णव, मूळ निवासी नांदगाव खंडेश्वर.
धन्यवाद महाराज. मी वीट हे वीट तरंगलेले तुम्हाला खाली बुडवतो, वीट तरंगले. मी सध्या नारायणदास वैष्णव महाराजांच्या घरी आहे. इथे ती पाण्यावर तरंगणारी वीट आहे. म्हणजे मलाच विश्वास नाही बसत आहे. असं वाटत आहे वाटत आहे की की जो आपला रामसेतू मधला जो दगड आहे, असं असं वाटतं की सेम दिसणारा दगड आहे, सेम रामसेतू सारखा. असं वाटतं की मी तो तो तो, तो दगड हाती घेतलाय का. बघा दगड दाखवतो मी तुम्हाला. तो दगड आहे, तर बघा पाण्यावर तरंगला. तर मी डुबवतो तरी येते. असा म्हणजे असा मी हा वरून सोडला तरी बघा हा पाण्यावर तरंगलाय. बघा बघा तुम्ही एकदा, हा पाण्यावर तरंगणारा अद्भुत आहे. मंदिराचा कळसाचा भाग आहे. माहिती मी टाकलेली आहे समोर, बघा तुम्ही, बघा एकदा. पाण्यावर तरंगणारा हा अद्भुत गोटा तुम्हाला एकदा नक्की पाहायला पाहिजे. मी बघा खूप छान आहे.
मंदिर बांधलंय दणकट माणसांनी, त्यांचं नातेवाईक नाहीतर कोणी जे समोरची पिढी राहतात ते कोणीच
का नाही अगोदर म्हणजे काय इथं नाही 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 सोडून गेलेच नाही.
ते सोडून गेले की कसं?
ते अगोदर बांधलं तो काळाच काळाच्या पलीकडची गोष्टी आहे, ते कधी बांधलं हे. मात्र त्या ठिकाणी जे आहे ती जे मंदिराची देखभाल करत होते, त्याची हे करत होते, हे हे लोक होते त्यावेळेस. म्हणजे आता जवळपास सत्तर वर्षाच्या अगोदर, साठ सत्तर वर्षाच्या अगोदर दोन तीन त्या ठिकाणी विश्वस्त होते, तीन विश्वस्त होते. ते गोसाई म्हणून होते, अरुण बंडूगीर खंडूगीर नावाचे, ते त्या ठिकाणी पूजा करायचे, रोज दिवा लावायचे. त्या त्याच्या अगोदर तुम्हाला इथं तीन मंदिरं वेगळे वेगळे दिसतात होते आहे ना, ते तीन मंदिरं वेगळे दिसतात. ते आमच्याच बाजूने इथे एक गुंडे म्हणून एक मठ आहे ब्राह्मण समाजाचा, त्यांचे पूर्वजांचे ते समाधी आहे त्या ठिकाणी, असं ते सांगतात.
हा, ते जे ति- तिथे जे आपले न- न- नंदी आहे त्या खाली काहीतरी असं लिहून आहे, महाराजाचं काहीतरी नाव म्हणून.
ते हां त्या नंदीच्या खाली हो, ते आता काय लिहिलं आहे त्याचं काही नाही.
हा.
हे ते तीन मंदिर आहे ते ब्राह्मणांचे त्यांचे पूर्वजांचे त्या ठिकाणी समाध्या झालेल्या आहेत. अशा बऱ्याचशा लोकांच्या समाध्या आहेत त्या ठिकाणी. एक मोठी समाधी आहे, एक लहान समाधी आहे. त्यावेळेस.
अशा प्रकारचा हा दगड हा दगड हा दगड अजूनही पाण्या पाण्यावर तरंगत आहे. तर चिंटू भाई, तू तू- तर तर तुझं काय म्हणणं आहे असं दगड पाण्यावर पाण्यावर तरंगणारा काय वाटत आहे तुला?
मला त्यामागे काहीतरी रहस्य दडलेलं असेल.
हम्म. आता मी अशा तुमच्यासाठी तुमच्यासाठी हिडन लोकेशन घेऊन येणार आहे. तर भेटू लवकरच नवीन एका एपिसोडमध्ये. तोपर्यंत नमस्कार.